नर्मदे हर. आपण आलेलो आहोत पोदला मामांच्या आश्रमामध्ये आणि आपण बघताय लहान मुलांना झाडं लावायला आपण देतोय. त्या भागातली जी शूलपाणीच्या झाडीतली जी लहान मुलं आहेत त्या सगळ्यांनी एक एक झाडं लावायचं कबूल केलंय. त्या झाडांची काळजी ते घेणार आहेत आणि त्यांना आपण चांगल्या पद्धतीचे नवीन असे कपडे आणलेले आहेत पुण्यावरून. तर हे कपडे याचं वाटप, त्यांनी झाड लावलं की त्यांना कपडे देणार, अशा पद्धतीने आपण हे सगळं आणलेलं आहे. आपण बघू शकता संपूर्ण पावरा कुटुंबीय इकडे आलेले आहेत आणि या सगळ्या मुलांनी आता झाडं लावण्याचं कबूल केलेलं आहे. शूलपाणीच्या झाडीमध्ये, भाबरीमध्ये, धावडीपाडा आश्रमामध्ये आपण आता आलेलो आहोत. दिनेश, आता दिनेश आपल्याला या मुलांना नवीन कपडे देताना दिसत आहेत. त्यांना सांग झाडं लावायचं आणि मग घालायचं. दिनेश, झाडं लावा असं म्हणून सांगायचं.
लहान पडे.
हो.
तहा बटतो. अजून
ए बटलो, नर्मदे हर म्हणा जोरात, नर्मदे हर जोरात, नर्मदे हर. गंगाराम महेशजी कुलकर्णी, हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत वृक्षारोपणाच्या मोहिमेतले. जाधव साहेब नमस्कार.
नर्मदे हर.
यांनी भरपूर सगळ्यांनी सहकार्य करून हे आणलेले आहेत कपडे. गौरीशंकरजी नमस्कार.
नर्मदे.
गौरीशंकर जाडकर साहेब आहेत. निकम साहेब कुठे गेले? आपण पोस्टाने सुद्धा पाठवू शकता. आपण बघू शकता पोस्टानं पाठवलेली पार्सल आले आहेत. एक, हे दोन, हे तीन, याचं सुद्धा आपण आता वाटप करतोय. हे आहेत आपले निकम साहेब. नर्मदे हर.
नर्मदे हर.
<laughs> यांच्या सहकार्याने आपण हे सगळं पुण्यावरून इकडे आणलेलं आहे. आपण बघू शकता हे दृश्य. एकीकडे स्वयंपाक चालू आहे. इथं आपण आता सोलरची चूल पण मागवले आणि गोबर गॅस बसवतोय, ज्याच्यामुळे लाकडांची गरज लागणार नाही. आणि हे वृक्षारोपणासाठी सज्ज झालेली बालसेना आपण बघतोय. अतिशय आश्वासक असं हे दृश्य आहे आणि यातलं प्रत्येक झाडाची काळजी घेतली की आपल्याला कपडे मिळतात हे त्यांना माहिती झालेलं आहे. हे बघा, एक जण <laughs> पावरी भाषेत सुंदर वाटप सुरू आहे.
जाओ, ले जाओ बरं. जाओ, झाड एक जागे में हा.
त्यांना सांगितलं ते की झाडं लावलं की कपडे मिळतील, असं या सगळ्यांना सांगितलं आपण. सुंदर सुंदर.
वा, नर्मदा मैया, इकडे बघ.
लय ना हा.
प्रांजल.
मोठा भाई तर वार नाही.
आणि हा आपला हिरो, सगळ्या वृक्षारोपणाचा मुख्य सूत्रधार.
ले बाय.
प्रज्ञेश पावरा. परद्या पाय रे. दिनेशजी, दिनेशजी, नर्मदे हर.
नर्मदे हर.